रामकृष्ण हरी मित्र हो, आम्ही आता आहोत फलटण येथे आणि पंढरीची वारी जगाहून न्यारी हे म्हणत असताना तुम्ही एकदा अनुभव घ्या, मग तुम्हाला लक्षात येतंय या ठिकाणी मिळणारा आनंद, जिथं गरीब श्रीमंत लहान मोठा असा काहीही भेद नाही. आणि अशा एका ठिकाणी वडणी या ठिकाणी आता आपण बुधवंत साहेबांची मुलाखत आणि अनुभव कथन घेत आहोत. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
तुम्ही मराठवाडा नेत्याच्या श्रोत्यांना तुमचा थोडक्यात परिचय द्यावा मी अशी विनंती करतो.
माझं नाव आहे ज्ञानदेव संपतराव बुधवंत, मुकाम आंबेकर नगर नांदेड आणि माऊलीच्या दिंडीमध्ये आमची पायी यात्रा ही फलटण या मुकामी आलेली आहे आणि मी लोक नेता मराठवाडा या यूट्यूब चॅनलला मुलाखत देत आहे.
तर तुम्ही Marathwada Neta यूट्यूबला मुलाखत देत असताना आपण ही कितव्या वारी आहे, पहिलं वर्ष आहे की दुसरं वर्ष आहे?
हा, मी वारकरी संप्रदायामध्ये सुरुवातीला 1988 ला आलो होतो, पण माऊलीचं दर्शन घेऊन मी परत गावी परत गेलो. पण मधात आमचे मित्र कैलासवासी गणपतराव मोरगे यांच्याबरोबर एक 5 किलोमीटर 10 किलोमीटर वारीमध्ये चलून पुन्हा आम्ही परत जायचो. पुन्हा 2 वर्षा अगोदर म्हणजे 2021 ला आमचे मित्राचे चिरंजीव सुमितजी मोरगे यांच्याबरोबर मी फलटण ते पुन्हा पायी वारीमध्ये pandharpur पर्यंत गेलो. पण ही पहिलीच वारी आहे की संसाराचा गाडा बाजूला ठेवून कर्म न पुरे संसारिका या साधू संतांनी लावलेल्या म्हणीप्रमाणे ते सर्व त्यागून मी त्यांच्याबरोबर येण्याचा निश्चय केला.
अच्छा, तर तुम्ही साधारणतः किती दिवसापासून म्हणजे आता ह्या वारीत किती दिवस झाले, आज कितवा मुक्काम आहे?
आम्ही नांदेड सोडलं 27 तारखेला आणि 27 तारखेला पहिलं तुळजापूरच्या मातेचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर पांडुरंग विठ्ठल रुक्माईचं मंदिर पंढरपूरला त्यांचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर आम्ही मुकामी शिखर शिंगणापूर, जे आपल्याकडे मोठा महादेव म्हणते, तिथं येऊन मुकाम करून दुसऱ्या दिवशी सकाळी उठून सुमितजी मोरगे यांच्याबरोबर अभिषेक सकाळी 4:30 वाजता तिथला पूर्ण करून आम्ही पुन्हा मुक्कामी आलो.
हो. आणि आळंदीहून सुरुवात का तुमची पुण्याहून सुरुवात?
आमची आळंदीपासून सुरुवात झाली.
अच्छा. तर आता हे रोज साधारणतः कधी 20 किलोमीटर, कधी 30 किलोमीटर, कधी पाय वगैरे दुखणं असला काही प्रकार?
बिलकुल नाही. उरफाटा जशी जशी आमचा दिंडीचे मुक्काम आणि प्रवास वाढत चालला, तसा तसा भेटी लागी जीवा लागलीसे आस या संतांच्या अभंगाप्रमाणे आम्हाला पांडुरंगाच्या भेटीची आस लागलेली आहे. त्याच्यानं आमचे हात पाय वगैरे काही दुखत नाहीयेत. आम्हाला ओढ लागलेली आहे पंढरपूरला जाण्याची.
या दिंडीमध्ये येत असताना एक एन्जॉयमेंट म्हणून का देवावरची श्रद्धा म्हणून कशासाठी तुम्ही या दिंडीमध्ये किंवा याच्यामध्ये सहभागी आहात?
याच्यामध्ये असं आहे की तुम्हाला आताच म्हणलं मी की कर्म न पुरे संसारा का, माणसाला संसारामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत कर्म सरत नाही. पण त्याच्या दुसऱ्या एका अभंगातून साधू संतांनी भक्तांचं मार्गदर्शन केलेलं आहे. ना त्यागावे ना ना भोगावे, मध्यभागी चालावे, या म्हणीप्रमाणे एक संसारही सोडायचा नाही आणि परमार्थही त्यागायचा नाही. आणि या दोन्हीच्या मधला जो मार्ग असेल तो हा भक्ती मार्ग आहे. या विषयाला अनुसरून आम्ही या दिंडीमध्ये आलेलो आहोत.
अच्छा. तर आपण स्वर्गीय गणपतरावजी मोरगे यांच्या बरोबर पायी म्हणजे एक दिवस तुम्ही चालायचे.
चालायचे.
आता त्यांचं एकंदरीत दिंडी वारी आणि सुमितरावजी यांची वारी यामध्ये ते 10 किलोमीटर हे जवळजवळ तिसरं वर्ष आहे. तर ही म्हणजे एवढ्या तरुण वयात किंवा एवढ्या लहान वयात दिंडीमध्ये अख्खा एक महिना घालणं आणि एवढा व्याप असताना हे कस काय जमतंय?
हा विषय असा आहे, पहिली वारी त्यांच्या आई वंदनाताई गणपतरावजी मोरगे यांच्या मंडळींनी सुरुवात केली. त्यावेळेस त्यांनी शिक्षणासाठी मुंबईला होते.
तर त्यांना जे हे आई वडिलाकडून बाळकडू जे म्हणतो आपण, वृत्ती ज्ञान प्राप्त झालं आणि आई वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी त्यांचा वारसा हा पुढं चालू ठेवला.
अच्छा. बुधवंत साहेब, आपण किती वर्ष आणखीन भविष्यात, आता वय किती तुमचं?
आता सध्या माझं रनिंग वय वर्षे 63 वर्षे आहे.
तर तुम्हाला आता गुडघे दुखी किंवा हे सगळं वयाच्या नुसार डायबिटीज किंवा शुगर किंवा बीपी याच्यानुसार तुम्हाला आणखीन किती वर्ष ही वारी करावी असं वाटतंय?
हा, या प्रकृतीला कसं ठेवायचं हे आपल्या हातामध्ये आहे, पण इथं किती दिवस ठेवायचंय त्या ईश्वराच्या हातामध्ये आहे. आता इथं परमेश्वराने जेवढे दिवस ठेवलं आणि हे चाले हे शरीर कोणाची असते, कोण बोलवी ते हरिविन, तशी आता या प्रकृतीवर काळाची सत्ता आहे. तर ते
आता तुम्ही तुमच्या जवळजवळ 60 वर्ष वयाच्या अनुभवामध्ये अनेक श्रीमंताची मुलं, गरिबाची मुलं, आपण श्रीमंताची मुलं खूप लवकर बिघडलेले दिसतात, पण सुमितजी मोरगे यांनी रमेशभाई ओझांच्या 2 कथा ठेवल्या, तिसरी आता होणार आहे. तसंच मराठवाड्यात कुणाची नाही एवढी अभूतपूर्व समाधी बांधलेली आहे आणि 2 कोटी जवळजवळ 50 लाख रुपये चांदी त्या मेघडंबरीला दिली. म्हणजे एवढं दातृत्व, कारण श्रीमंताचे मुलं मक्की चूस काटकसरी असतात, तर हे कसं काय त्याला जमतंय?
मी तुम्हाला हा विषय आवडीने सांगाल आणि हे मी आज नाही 89 पासून पाहतो या कुटुंबाशी माझी जे काही हे आहे, यांचा जो हात वर आहे दानाचा आई वडिलांचा. आता मला सांगितलं का की आई वडिलांचं जे वृत्ती ज्ञान जे लेकरांना प्राप्त होतंय त्यानुसार लेकरं घडतात. आणि तेच सुमितजीच्या बाबतीत असं झालेलं आहे की घरामध्ये सुरुवातीपासून वंदनाबाई आल्या त्यावेळेस पासून पाहतो मी की यांच्याकडून कुठलाच माणूस इनमुख जात नाही. हे मी माझ्या एकल्याच्या तोंडाने सांगत नाही, पण हे आमच्या आता महाराष्ट्रभर तर कीर्ती आहेच गणपतरावजी, पण मला सांगणार का मराठवाड्यात सुद्धा कोणता असा जिल्हा आहे की तो गणपतरावजीला दानाबाबती नाही म्हणत नाही. आणि जेवढ्या ठिकाणी आम्ही कामं केले त्यांनी तेवढ्या ठिकाणी कोणी मंदिर मागितलं दिलं, कोणी बुवा भंडारा हे दिलं, कोणी बुवा लग्नासाठी साहेब मला पैसे कमी पडते दिले. हे वृत्ती ज्ञान जे प्राप्त मुलाला झालं ते आई वडिलांच्या वृत्ती ज्ञानामुळे त्यांना फायदा झाला आणि त्यांनी ही कायम पांडुरंगाची जी वारी आहे जोपर्यंत आहे तोपर्यंत करण्याची ठरवलेली आहे.
अच्छा, एकंदरीत समाज व्यवस्था गरीब श्रीमंत, कारण मी पाहतो की 8 दिवसापूर्वी आलो त्यावेळेसही पाहिलं की सगळ्या प्रकारचे म्हणजे करणं आजकाल नसता कसं मालक आणि कर्मचारी काय आणि असं नाही तर सगळ्याशी काय कृष्ण जसं आपल्या सवंगड्याबरोबर जसा राहतो तशा प्रकारचं म्हणजे स्वभाव हे कसं काय जमतंय त्यांना?
सौंगड्याला हा, तर हा विषय असा आहे की हा पंथच असा आहे, इथं जाती धर्म हा ज्ञानेश्वर माऊलींनी सर्व साधू संत गोळा केले. त्याच्यामध्ये <clears throat> सावता माळी होते, गोरोबा कुंभार होते, त्याच्यानंतर वेशाजी होती, ती पण होती. एक विचार करा, हे असे पुन्हा तुमचा चोखा मेळा, हे सर्व एका ठिकाणी गोळा करून यारे यारे साधू संत सर्व पळत, <clears throat> कलंगड भलत पिकलं सावताच्या मळ्यात, यांनी ते जातीभेदीच्या पलीकडे जाऊन हा पंथ आहे. तसंच सुमित मोरगेजींना लहान मोठा असा विषय नाही. आता याच्यामध्ये आता आम्ही 4-5 जण, आता त्याच्यातला तर ज्येष्ठ मीच आहे, पण हे बाकीचे जरी लहान असले तर त्यांना बरोबरीची वागणूक देऊन ही वारी त्यांनी पूर्ण करतात. बरं, एवढंच नाहीये तर प्रत्येकाला दर्शन जे त्यांनी ज्या पद्धतीनं दर्शन घेते त्याच पद्धतीनं सर्वांना त्या सवंगड्याला दर्शन सुद्धा घेऊन देते. हा या सर्वांचाच नाहीये, मी त्यांचा <clears throat> प्रेमाचा आणि मानलेला काका आहे, पण त्यांच्यामध्ये माऊलीचे एवढे काही गुण आहेत की ते आता मी शब्दाने वर्णन करू शकत नाही.
एका बाजूला त्यांच्याकडे असलेला कर्मचारी आपला नरवडे, खरं म्हणजे त्याच्या डीपीवर आपल्या जरांगे पाटलाची फोटो आहे. नसता आजकाल लोक बदलत्या परिस्थितीमध्ये असलं सहन करत नाहीत. तुला जरांगेत बघायचं तर तिकडच जा, अशा प्रकारची मानसिकता वाढत असताना दुसऱ्या बाजूला आता तुम्ही आहात, पुन्हा या दिंडीमध्ये त्यांनी काकडे डॉक्टर, हाडवैद्य म्हणजे हाडाचे डॉक्टर, पुन्हा त्यांचे मित्र देगावकर, आर्किटेक्चर उरगुंडे, म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व. याचं कारण काय की असा माणूस नाही की मध्यंतरी मला वाटतं की साहेबांच्या मोरगे साहेबांच्या जयंतीला त्यांनी एक भजन संध्याचा कार्यक्रम सुद्धा ठेवलेला होता.
हो. होय.
म्हणजे माणूस म्हणून जगत असताना पैशाचा लोभ फक्त कुटुंबासाठी नाही, तर जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करुणी सोडावे सकळ जन.
सांगा सोडव सजना.
हे कस काय जमतंय?
आता हा जो आहे गुण हा मध्यंतरी मिळत नाहीये, हा गुण उपजताच प्राप्त झालेला असतो. तुम्ही अचानक कुठलं शिक्षण घेतो म्हणले तर तो भाग वेगळा आहे, पण उपजता आलेला गुण जो आहे तर तो भगवंताकडून असतो आणि ती त्यांना ती <clears throat> शक्ती आहे त्यांच्याकडे, ती ती शक्तीचं त्यांना ते अवगत झाले. त्याच्या त्यांनी सर्वांना, जसं आता तुम्हाला म्हणलं की बाबा त्यावेळेस माऊलीने सर्वांना एका ठिकाणी करून जातीभेदाच्या पलीकडे जाऊन हा मार्ग निवडला, तसा त्यांनी पण तसाच मार्ग निवडलेला आहे की बुवा हा लहान आहे, हा मोठा आहे, खालच्या जातीचा आहे, हा त्यांच्याकडे विषय नाहीये. त्यांच्याकडे सर्वात लहान कर्मचारी जरी असेल आणि तो अडचणीत असेल तर ते देवदत्त म्हणून त्याच्या पाठीशी उभे राहते.
मी परमपूज्य रमेशभाई ओझा यांच्या अनेक कथा लातूरमध्ये ऐकल्या, एक तिरुपतीमध्ये सुद्धा माग कथा ऐकली. पण ह्यांनी ज्या पद्धतीनं रखरखत्या उन्हामध्ये ही जी व्यवस्था केली होती की म्हणजे ज्याला काय म्हणते ती एअर कंडिशन टाईप जी व्यवस्था होती, किंवा आपण ज्योतिर्लिंगापैकी एक श्रीशैलमची जी होती की लोक मक्खीचूस असतात, काटकसरी असतात, आणि एका बाजूला एवढ्या मोठ्या संतांच्या सानिध्यात, तुम्हाला माहित आहे का नाही मला माहित नाही, अंबानी खास विमान कुणाला देतात?
होय होय, श्रीशैलम, होय होय, हा, हो,
भाईजींना देतात.
बिलकुल बिलकुल,
आणि भाईजीचा सत्संग, भाईजीचा सहवास, भाईजीचा कृपा आशीर्वाद हे फार अवघड आहे.
हो, हा,
मग आणि विश्वास, कारण बऱ्याच वेळा मी बरेच कथा घेणारे संयोजक हे जस काही की महाराज आमचेच कोणतरी आहेत, नोकर आहेत असं समजतात, पण अत्यंत विनम्रतेनं भाईजीच्या एवढ्या कथा त्यांनी घेतल्या.
हो,
आणि एवढं तुम्हाला काय वाटतं, त्या काळात भाईजीची तुमची भेटण्याचा योग आला का?
आला. हे सुद्धा शास्त्राच्या आधाराप्रमाणे यांना ती शक्ती यांच्याकडे निर्माण झाली की मिळवलेल्या धनातून काहीतरी वाटा हा सत्संगामध्ये जायला पाहिजे. हे शास्त्र सांगतं, मी माझ्या मनात नाही, मी तुमच्या या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून सांगालो. आणि तो गुण उपजताच या मुलाला प्राप्त झाला आणि बाळकडू जे आहे आई वडिलाकडून मिळालं. त्याच्यामुळे ही परंपरा त्यांनी ती चालवली. बाबूजीची कथा त्यांनी अरेंज केली आणि हिमवृष्टी ही आगळी वेगळी त्या नांदेड जिल्ह्याला दाखवून दिली. यालाही सुद्धा एक त्यांचं किती कौतुक करावं आता त्याच्याबद्दल आमच्याकडे काही शब्द नाहीत, पण जिगर लगता है उसको हिंदी में बोले तो.
अच्छा, तर एकंदरीत तुम्हाला जे वारी करत नाही त्या लोकांना वारी का करावी तुम्ही काही सांगू शकाल का?
हा हा नाही, एक लक्षात घ्या, तुम्हाला जर मोक्ष जर पाहिजेत असेल, तुम्हाला ह्या बार बार 84 लक्ष योनीमधून पुन्हा तुम्हाला जर प्रायश्चित्त भोगायचं नसेल तर तुम्ही एकदा तरी पंढरीची वारी करावी. हे माझं या मनुष्य लोकी जन्म आलेल्या लोकांना सांगायची इच्छा आहे.
बुधवंत साहेब, आपण एकंदरीत मोरगे परिवार, सुमितजी मोरगे, पंढरीची वारी, तुमचे अनुभव, असा काही चमत्कार, शेवटचा प्रश्न, असा काही चमत्कार आहे का की वारी केल्यामुळे आपण काय करतो, काम बुडतंय, नको तिकडे जायला, हे अमकं आहे, नको तिकडे जायला, पण काही जण कथा घेणाऱ्याचं मी पाहिलं की आम्ही जेव्हा जागा कथेला आम्ही मुरारी बापू, रमेशभाई ओझा, की आपलं 1000 रुपयाचं नुकसान होत नाही, काय आपला लाख रुपयाचा फायदा होतोय, असं काही तुम्हाला कधी जाणवतंय का या वारीतून?
हा हम्म नाही, हा, या वारीतून तुमचं एक लक्षात घ्या, हे तर माझ्याबद्दलच खूप काही याच्यातलं आहे. आता ते तुम्हाला मी सर्व काही असं यानं सांगू शकत नाही, पण ज्या ज्या वेळेस जे जे इच्छिले ते ते वंचिले, माऊलीच्या आणि पांडुरंगाच्या दर्शनानं मला ह्या गोष्टीचा लाभ झालेला आहे. वारीचा तर विषय लाभ होईल, आता मला काही मागायचं शिल्लक राहिलेलं नाहीये. भगवंताने जे काही मला दिलेलं आहे याच्यात मी समाधान आहे. आणि जो कोणी या वारकरी संप्रदायामध्ये सामील होईल त्याच्या जीवनाचं कल्याणच होईल, नुकसान होणार नाहीये. आणि याचा सर्वात मोठा अनुभव जर असेल तर ते सुमितरावजी मोरगेकर खूप मोठा अनुभव आहे की या दान धर्मामधून त्यांना काय मिळतंय.
आता आता ते प्रश्न तुमचा नाही, पण घरच्या लोकांना बऱ्याच वेळा कसं होतंय की समजा तुम्ही आता हे देवधर्म करता, तुमच्या मालकींना, तुमच्या लेकरा बाळाला हे आवडते का सगळं?
बिलकुल, माझ्या घरी सर्व हेच वातावरण आहे.
वारकरी संप्रदायाचंच वातावरण आहे.
बिलकुल बिलकुल. मी कंप्लीट जरी भगवे कपडे घालून इथं जरी बसलो तर मला ते परत ये म्हणणारे नाहीयेत. हे माझ्या माझ्या कुटुंबावर नाही, कटाळायचे नाहीये, कटाळले नाहीयेत.
म्हणजे कटाळले म्हणणार काय तुम्हाला?
का तर एक लक्षात घ्या की माझ्या घरातलं वातावरण सत्संगाचं आहे की का तर याच्याशिवाय मार्गच नाही दुसरा.
अच्छा, धन्यवाद बुधवंतजी. आपण Marathwada Neta युट्यूबला बोललात आणि बोलत असताना देगावकर साहेबाला प्रेरणा मिळावी असे काही खोचक प्रश्न तुम्हाला मी विचारले आणि तुम्ही बोललात, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. आणि मित्र हो, दान से धन की शुद्धी होती है, मंत्र से मन की शुद्धी होती है म्हणत असताना देऊन बघा मिळतंय का नाही, मंत्र जपून बघा मन प्रसन्न होतंय का नाही. आणि अशा एका प्रकारे खरं म्हणजे सुमित्रावजींचं म्हणणं होतं की बेजार होत कशाला येता. माझी अशी श्रद्धा आहे किंवा माझा असा विश्वास आहे की जेव्हा केव्हा आपण या मार्गाच्या लोकांची डायरेक्ट इनडायरेक्ट सेवा करतो त्यावेळा परमपिता परमात्माची कृपा ही होतच असते. आणि बुधवंत साहेब, मी आपला खूप खूप आभारी आहे. रामकृष्ण हरी.
याच्यात मी एक बोलल तुम्हाला की तुमचं एवढं मोठं योगदान आहे की आमची प्रत्यक्ष लाखो लोकांसंग भेट होईल, पण तुमच्या माध्यमातून कोट्यावधी लोकांची गाठभेट होती. वाट सांगे तया पुण्य नाही पार, होती उपकार अगणित. त्याच्यानं तुमच्या युट्यूब चॅनलला मी शुभेच्छा आणि देतो आणि माझी <clears throat> जे मुलाखत घेतल्याबद्दल मी आपला ऋणी आहे. धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.